नमस्कार. कर्ज प्रकरणात जामीनदार म्हणजेच गॅरंटरचं महत्त्व, तसंच एखाद्या कर्जदाराला जामीनदार होण्याचे फायदे आणि तोटे या विषयावर आज आपण बोलूया. बँकांमध्ये पूर्वी कोणतंही कर्ज प्रकरण करायचं झाल्यास दोन जामीनदारांची आवश्यकता असायची. आजही बहुतांश सहकारी बँका आणि पतसंस्थांमध्ये कर्ज प्रकरणात जामीनदार घेतात. काही बँकांमध्ये दोन जामीनदार लागतात तर काही बँकांमध्ये एकच जामीनदार लागतो. बहुतांश राष्ट्रीयकृत बँका आणि फायनान्स कंपन्यांमध्ये मात्र जामीनदाराची गरज नसते. अगदीच एखाद्या प्रकरणात ज्या कर्जदाराचा क्रेडिट स्कोअर कमी आहे किंवा क्रेडिट स्कोअर उपलब्धच नाही, म्हणजे त्यानं आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं कर्जच घेतलेलं नाही, अशा प्रकरणात बँक आणि फायनान्स कंपनी कर्जदाराला जामीनदार किंवा हमीदार किंवा गॅरंटर द्यायला सांगते. म्हणजे जर संबंधित कर्जदार कर्ज परतफेड करू शकला नाही तर संबंधित बँक आणि फायनान्स कंपनी त्या जामीनदाराकडे कर्ज वसुलीसाठी तगादा लावते. आपल्या मित्राला किंवा नातेवाईकाला किंवा सोबत काम करणाऱ्या सहकार्याला त्याच्या कर्ज प्रकरणात जामीनदार होणं तसं चांगलंच आहे, कारण त्यामुळे आपल्या मित्राला किंवा नातेवाईकाला अथवा सहकार्याला कर्ज प्रकरणात एक प्रकारचं सहकार्य आपण करत असतो. कारण आपल्यासारख्या सामान्य लोकांचं कसं, आज तो तळ्यात तर मी मळ्यात, उद्या जर मी तळ्यात असेल तर तो देखील मला मदत करू शकेल, या भावनेनं आपण संबंधित त्या कर्जदाराला सहकार्य करत असतो. शिवाय संबंधित कर्जदाराने जर वेळेवर कर्जाची परतफेड केली तर जामीनदाराचा देखील क्रेडिट स्कोअर सुधारतो. म्हणजे कर्जदाराचं देखील काम होतं आणि जामीनदाराचा देखील फायदा होतो. मात्र याची दुसरी बाजू देखील आपण विचारात घेतली पाहिजे. आपण आपल्या मित्राच्या कर्ज प्रकरणासाठी त्याचा जामीन घेत आहोत याची जाणीव संबंधिताला आहे का हे देखील आपण पाहिलं पाहिजे. कारण जर संबंधित व्यक्तीनं कर्ज वेळेत फेडलं नाही तर जामीनदाराचा देखील क्रेडिट स्कोअर खराब होतो. जामीनदाराला गरज भासल्यास क्रेडिट स्कोअर खराब झाल्यामुळे कुठलीही बँक किंवा फायनान्स कंपनी कर्ज देत नाही.
संबंधित बँक किंवा फायनान्स कंपनी कर्जदारासोबतच जामीनदारावर देखील कायदेशीर कारवाई करू शकते. जामीनदार म्हणून तुम्हाला तुमच्या खिशातून पैसे खर्च करावे लागू शकतात. तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यानं कर्ज फेडलं नाही म्हणून जामीनदाराला मोठ्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. आमच्याकडे असे बरेच ग्राहक येतात. त्यांचा स्वतःचा रिपेमेंट ट्रॅक तर अतिशय चांगला असतो, मात्र ते कुणाला तरी कोणत्या तरी कर्ज प्रकरणात जामीनदार म्हणून असतात. तो कर्जदार संबंधित बँकेचं कर्ज वेळेवर फेडत नाही आणि जामीनदाराचा सिबिल स्कोअर खराब होतो. काही कर्ज प्रकरणात तर क्रेडिट स्कोअर खराब होऊ नये म्हणून जामीनदारालाच कर्जदाराचं कर्ज फेडावं लागलं. काही प्रकरणामध्ये कर्जदार पळून गेला आणि जामीनदाराला स्वतःचे घरदार विकून संबंधित बँकेचं कर्ज फेडावं लागलं. त्यामुळं कुणाच्याही कर्ज प्रकरणात जामीनदार होण्यापूर्वी या सर्व फायद्या तोट्याचा विचार करा. जामीनदार होणं म्हणजे कर्जदाराच्या कर्जाची जबाबदारी घेणं. त्यामुळं कुणाचाही जामीनदार होण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. एखाद्याचा जामीनदार होण्यापूर्वी त्या कर्जदाराच्या आर्थिक स्थितीचा अभ्यास करा. त्याची परतफेडीची क्षमता तपासा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर्जदाराचे कर्ज परतफेडी संदर्भात काय विचार आहेत हे जाणून घ्या. त्याची नियत ओळखा. नाहीतर कर्जदाराला मदत करायला जाल आणि स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घ्याल, असं होऊ देऊ नका. कुणाचाही जामीनदार होण्यापूर्वी संबंधित कर्जदारासोबत एक लेखी करार करा, ज्यामध्ये त्याच्या जबाबदाऱ्या स्पष्टपणे नमूद करा. आपल्या आर्थिक स्थितीवर होणाऱ्या परिणामांचा विचार करा. संबंधिताने जर ते कर्ज फेडलं नाही तर त्यासाठी आपल्याला देखील तयार राहावं लागेल. त्याचा रिपेमेंट ट्रॅक खराब झाला तर तुमचा सिबिल स्कोअर सुद्धा खराब होईल. तुम्हाला भविष्यात कर्ज मिळण्यासाठी अनंत अडचणी येतील, याची जाणीव असू द्या. अशाच बारीक सारीक पण महत्वाच्या मुद्द्यांवर ते चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.